जशी पौर्णिमा देवींना समर्पित आहे तशी अमावस्या ही आपल्या पितरांना समर्पित आहे. कारण अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान केलं आणि आपल्या पितरांना तर्पण जर केलं ना तर आपली पित्र ही आनंदी बनतात आणि आपल्याला चांगला आशीर्वाद देतात. कारण पित्र सुखी आनंदी तर आपण सुखी. बघा एवढी ताकद अमावस्येची. धार्मिक मान्यतानुसार महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी अमावस्येचं व्रत करतात. आणि म्हणून मित्रांनो अमावस्या ही काळाची, लक्षात घ्या. काळही त्या ठिकाणी तुम्हाला आशीर्वाद देतो प्रसन्न होऊन. आणि म्हणूनच मित्रांनो सुंदर अशी ही अमावस्या व्रताची सुंदर अशी कहाणी शेवटपर्यंत नक्की ऐका आणि आम्हाला कमेंट काळ भैरवनाथाय नमः अशी कमेंट जरूर द्या. हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. तर मित्रांनो सुंदर अशी कथा आहे. प्राचीन काळामध्ये एका नगरामध्ये एक ब्राह्मण राहत होता आणि त्याची पत्नी. सुखाने संसार चालला होता. आणि हा ब्राह्मण जो होता ना भगवान शिवशंकराचा भक्त होता, अफाट त्याची भक्ती. आणि भगवान शिवशंकराच्या भक्तीमुळं या ब्राह्मणाला सुंदर अशी एक कन्या झाली, अतिशय सुंदर. ते आनंद कुटुंब राहत होते बघा. गरीब कुटुंब होतं, धनदौलत त्यांच्याकडे नव्हती, परंतु जे आहे त्याच्यामध्ये समाधान मानणारं हे कुटुंब होतं ब्राह्मणाचं. हळूहळू ब्राह्मणाची मुलगी मोठी होऊ लागली आणि मोठी होऊ लागली म्हणजे लग्नायोग्य झाली मुलगी. ब्राह्मणाची मुलगी अतिशय सुंदर होती दिसायला, रूपवंत होती आणि गुणवंत सुद्धा होती आणि ती सुद्धा भगवान शिवशंकराची भक्ती करत होती. आता ब्राह्मणाच्या मुलीचं वय झालं लग्नाचं, ब्राह्मणाला काळजी लागली होती आता आपल्याला विवाह केला पाहिजे मुलीचा. परंतु ज्या ठिकाणी विवाह करायचा आहे, पत्रिका बघितली, स्वतः ब्राह्मणच होता, त्या पत्रिकेमध्ये योग होता की या मुलीचा विवाह झाल्यानंतर तिचा पती लगेच मरणार, वैधव्य प्राप्त होणार. त्यामुळं ब्राह्मण आणि त्याची पत्नी दोघेही फार नाराज झाले. काय करावं हे कळेना. भक्ती देवाची सगळं व्यवस्थित, मुलगी हुशार, परंतु हिचा विवाह झाल्यानंतर मुलीचा तिचा पती लगेच मरणार, वैधव्यच प्राप्त होणार. ब्राह्मण चिंतित होता. दिवसामागून दिवस चालले होते आणि एके दिवशी एक साधू महाराज त्या ब्राह्मणाच्या घरी आले. खरे साधू होत्या, भगवंताची सेवा करणारे, दिव्य दृष्टी असणारे साधू होते. घरी आले. घरी आल्यावर ब्राह्मणाच्या मुलीने त्या साधू महाराजांची अगदी मनापासून सेवा केली हो. पाय धुतले, पाया पडले. सगळी सेवा झाल्यानंतर ते महाराज आनंदित झाले ब्राह्मणाच्या मुलीची सेवा बघून आणि तिला आशीर्वाद दिला डोक्यावर हात ठेवून, आयुष्यमान हो, दीर्घ आयुष्य तुला प्राप्त हो. आता हा आशीर्वाद दिल्यानंतर ब्राह्मणाची मंडळी आली त्या ठिकाणी, म्हणजे अहो महाराज तुम्ही दीर्घ आयुष्य असा आशीर्वाद तर दिलाय त्या ठिकाणी, परंतु आमच्या मुलीचं लग्न ठरत नाही आणि जर ठरलं तर त्या ठिकाणी योग सांगतोय पत्रिकामध्ये की हिला वैधव्य प्राप्त होईल, काय करावं हे आम्हाला कळेना. महाराजांनी डोळे झाकले, कारण दिव्य दृष्टी होती. त्या मुलीचा हात पाहिला तर हातामध्ये जी रेषा होती तशीच होती की हिच्या लग्नानंतर लगेच वैधव्य येणार. महाराजांनी डोळे झाकले आणि दिव्य दृष्टीने पाहिलं.
की उपाय काय? कारण या ठिकाणी ब्राह्मण त्याची पत्नी साधू महाराजांना गयावया करत होती की काहीतरी उपाय सांगा आणि आमची जी मुलगी ती सौभाग्यवती राहिली पाहिजे, लग्न तिचं चांगल्या जागी ठरलं पाहिजे. महाराज म्हणले थांबा उपाय सांगतो, करणार का उपाय? ब्राह्मण त्या ठिकाणी म्हणाले अहो मी तुम्ही सांगेल तो उपाय करतोय. साधू महाराजांनी सांगितलं तुझ्याच गावाच्या जवळ एक गाव आहे आणि त्या गावामध्ये सोना नावाची एक परटीन राहत, पतिव्रता आहे परटीन आणि भगवान शिवशंकराची भक्त आहे. आणि तुझ्या मुलीनंच या परटिनीच्या घरी जाऊन तिची सेवा केली तिच्या घरची सगळी, आणि परटीन खुश होईल, आनंदित होईल आणि ती परटीन तुझ्या मुलीच्या लग्नात आली पाहिजे. लग्नात आल्यानंतर चौघ भरल्यानंतर त्या परटीनं स्वतःचं कुंकू तुझ्या मुलीच्या कपाळी लावलं पाहिजे काढून, आणि मग वैधव्य तिला येणार नाही, दीर्घ आयुष्य तिच्या पतीला मिळेल, सौभाग्यवती राहील तुझी मुलगी. पण हे काम केलं पाहिजे. साधू महाराज सांगून निघून गेले पुढं. ब्राह्मणाच्या पत्नीने सांगितलं आपल्या मुलीला, तू सोना नावाच्या परटिनीच्या घरी जाता, हाच उपाय शेवट. आता मुलगी जी होती ना ती सुद्धा भक्तीमध्येच वाढलेली होती, चांगल्या विचारात वाढलेली होती. तिनं निश्चय केला की दुसऱ्या दिवशी आता परटीनच्या घरी जायचं. तर ही ब्राह्मणाची मुलगी बघा दुसऱ्या दिवशी लवकर गेल्या चालत पाट. सोना नावाची परटीन जी होती तिचा पती वयस्कर झालेला होता, तिचा मुलगा आणि तिची सून होती बघा, असं चार माणसाचं कुटुंब होतं. आता ही ब्राह्मणाची मुलगी गेली, लवकर गेली पाट आणि सगळी झाडलोट कडची बघा झाडून काढलं, परटिनीचं घर आजूबाजूला चोहोबाजूने स्वच्छ केलं आणि लगेच निघून आपल्या घरी यायची, थांबत नव्हती तिथं आणि परटीनला कळून देत नव्हते कोण साफ करत. असा दिवसामागून दिवस चाललो होतो. दररोज ब्राह्मणाची मुलगी जायची आणि परटिनीचं घर साफ करायची, सगळं स्वच्छता करायची. आता एक दिवस या सोना नावाच्या परटीनला आपल्या सुनेला विचारलं, अगं तू हे सगळं अंगण एवढं चकाचक साफ कोण करतोय? ते म्हणले मी नाही करत. मला वाटलं सासूबाई तुम्ही करत असता. सासूला वाटलं सून करत असेल. नाही नाही म्हणले आपण उद्या बघूच कोण येतंय या ठिकाणी. आणि एके दिवशी असंच परटीन आणि तिची सून पहाटे लवकर उठल्या आणि लपून बसल्या. बघू म्हणले कोण येते. आता इकडे ब्राह्मणात मुलगी आल्या, नेहमीप्रमाणे बघा हे परटिनीचं घर तिने साफ करायला चालू केलं. आणि या ठिकाणी जी परटीन होती ना सोना नावाची, ही भगवंताची भक्ती करणारी होती बघा, भगवान शिवशंकराची. पळत गेला आणि त्या मुलीचा हात धरला, मुली तू कोण, कित्येक दिवस झालं तू माझी सेवा करते घराची, मी आनंदी आहे तुझ्यावरती, तू का सगळं हे करते बाई? तिने सांगितलं अहो मी एक शेजारच्या गावातील ब्राह्मणाची मुलगी आहे. आता ब्राह्मणाची मुलगी आहे म्हणल्यानंतर परटीनला फार आश्चर्य वाटलं. तिनं पाय धरलं त्या मुलीचं आणि सोना नावाची परटीन ती म्हणू लागली, अगं तुम्ही तर ब्राह्मण, तुमची सेवा आम्ही करावी, पण ब्राह्मणाने येऊन आमचं घर लोटावं हे बरं नाही, हे पाप कुठं फेडू मी. चांगली होती ही परटीन, काय तुझं काम आहे, तू का घर लोटतेस? साधू महाराजांनी सांगितलेली घटना सगळी सांगितली सोना नावाच्या परटिनीला. परटीन म्हणली घाबरू नकोस, तुझ्या विवाहामध्ये मी येईल आणि मी माझं कुंकू तुझ्या कपाळी लावील. आनंदित झाली ब्राह्मणाची मुलगी. घरी गेली. विवाह ठरला होता त्यावेळेस आणि विवाहाच्या वेळेस ही सोना नावाची परटीन बघा आपल्या घरातून निघाली या ब्राह्मणाच्या मुलीच्या विवाहामध्ये जाण्यासाठी. आता या ठिकाणी या परटीनेचा पती आहे तो फार आजारी होता, म्हणजे शेवटच्या स्टेपला होता. तिने आपल्या सुनेला सांगितलं, लक्षात घे, मी परत माघारी येत नाही तोपर्यंत पतीला घराच्या बाहेर काढायचं नाही, तुझ्या सासऱ्याला कुठं लावू नको. ठीक आहे म्हणली. आणि सोना नावाची ही जी परटीने आपल्या घरातून या ब्राह्मणाच्या घरी गेली. बघा विवाह चालू होता, चौक भरला त्या ठिकाणी परटिनीनं आणि चौक भरल्यानंतर आपल्या माथी असणारं कुंकू त्या ब्राह्मणाच्या मुलीला लावलं बघा कुंकू. आणि त्या ठिकाणून परटीन माघारी आपल्या घरी आनंदात निघाली. परंतु या ठिकाणी घरी परटिनीचा जो पती होता तो मृत्युमुखी पडला हो. आणि मित्रांनो, तो दिवस होता अमावस्येचा. परटीनं जाता जाता विचार केला की आज अमावस्या आहे, आपण पिंपळाच्या झाडाला 108 फेरे मारावात. म्हणून परटीनं बघा अमावस्याच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी घातलं मनोभावे अगदी विश्वासानं, आणि 108 फेरं पिंपळाच्या झाडाला घातलं. आणि काय चमत्कार, परटीन घरी गेली, सून रडत होती, मुलगा रडत होता आणि अचानक परटिनेचा पती उठून बसला बघा. आणि इकडं ब्राह्मणाच्या मुलीला कुंकू लावल्यामुळं वैधव्य तिला आलं नाही बघा. त्या ठिकाणी सौभाग्य प्राप्त झालं तिला. तिचा पती त्या मुलीचा वाचला. जी ताकद आहे ती अमावस्ये मातेची ताकद आहे. म्हणून अमावस्येच्या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाला पाणी घाला आणि 108 फेरे आपण मनोभावे घाला. पित्राचा त्रास तर कमी होईलच, परंतु तुमच्या पतीला दीर्घ आयुष्य त्या ठिकाणी प्राप्त होईल. विश्वास ठेवा सगळ्या गोष्टी, कारण अमावस्येची ताकद फार मोठी. अमावस्या ही काळाची, काळ समर्पित आहे. आजही तुम्ही पाहता का नाही, या महाराष्ट्रात काळ भैरवनाथाची ज्या ज्या ठिकाणी मंदिर आहेत त्या त्या ठिकाणी अमावस्येला भंडारे असतात बघा. म्हणून दान करा. आपल्या गावात जर असेल तर त्या ठिकाणी तुम्ही दान करा, कारण अमावस्येच्या दिवशी केलेलं जे दान आहे ते फार महत्त्वाचं आहे. तुम्ही जेवढं दान करताल तेवढ्या पटीत तुम्हाला कितीतरी अमावस्या माता तुम्हाला घरी दान देईल बघा, धनधान्य तुम्हाला देईल. कारण हे त्रिकाल सत्य आहे सगळ्या गोष्टी. फक्त मनापासून केलं पाहिजे. जेवढं तुम्ही ब्राह्मणाला दान द्या, गरिबाला दान द्या, ज्याला गरज आहे त्याला तुम्ही दान द्या अमावस्याच्या दिवशी. आणि मग तुम्ही पहा येणारं जे वर्ष आहे त्या वर्षामध्ये कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं बघा, देव प्रत्यक्षात येऊन देत नाही, कुठल्या ना कुठल्या भागानं तुमच्या कष्टातून यश मिळेल, शेतीतून मिळेल, नोकरीतून मिळेल, कुठून मिळेल, पण मिळणार हे निश्चित आहे. तर मित्रांनो, सुंदर अशी अमावस्येची कथा जर आवडली असेल तर काळ भैरवनाथाच्या नावानं चांग भलं अशी कमेंट आम्हाला जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.